येडेश्वरी शुगरचे चेअरमन असलेल्या साखर कारखानदार बजरंग सोनवणे यांची संपत्ती कोट्यवधींची आहे. बीड लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार बजरंग सोनवणे यांच्या संपत्तीमध्ये मागच्या पाच वर्षात त्रेसष्ट टक्क्यांची वाढ झाली आहे. सोनवणे यांनी दोन हजार एकोणीसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून लोकसभा निवडणूक लढवली होती. पाच वर्षांपूर्वी दाखल केलेल्या उमेदवारी अर्जानुसार संपत्तीमध्ये सतरा कोटी बावन्न लाख सत्याहत्तर पाच हजार पाचशे अडुसष्ट रुपयांची वाढ झाली आहे. बजरंग सोनवणे यांच्याकडे तीन कोटी एकोणसाठ लाख सोळा हजार पाचशे तीस रुपयांची चलसंपत्ती आहे. तर पत्नी सारिका यांच्याकडे दोन कोटी सत्याऐंशी लाख चोवीस हजार रुपयांची संपत्ती आहे. सोनवणे यांच्या नावे तीन ट्रॅक्टर, एक टँकर, एक हार्वेस्टर आहे. तर पत्नी सारिका सोनवणे यांच्या नावे दोन ट्रॅक्टर, एक हार्वेस्टर आणि एक कार आहे. एकत्रित सोनवणे कुटुंबाकडे तीन ट्रॅक्टर आहेत. दोन लाख एकोणीस हजार रुपयांचे सोने बजरंग सोनवणे यांच्याकडे आहे. सोनवणे यांच्यावर सहा कोटी त्र्याण्णव लाख अठरा हजार एकशे बारा रुपयांचे कर्ज आहे. तर पत्नी सारिका यांच्यावर बहात्तर लाख ब्याऐंशी हजार नऊशे एकोणसत्तर रुपयांचे कर्ज आहे. सोनवणे कुटुंबाकडे सहा कोटी पंचेचाळीस लाख चौदा हजार रुपयांची संपत्ती होती. यामध्ये तीन कोटी सत्याऐंशी लाख शहाण्णव हजार अडुसष्ट रुपयांची वाढ होऊन ते दहा कोटी त्रेसष्ट लाख दहा हजार चारशे एकोणसाठ इतकी झाली आहे. तर दोन हजार एकोणीसमध्ये चार कोटी चौसष्ट लाख शहाऐंशी हजार पाचशे रुपयांची अचल संपत्ती होती. यात तेरा कोटी चौसष्ट लाख एक्क्याऐंशी हजार पाचशे रुपयांची वाढ होऊन ती आता अठरा कोटी एकोणतीस लाख अडुसष्ट हजार रुपये इतकी झाली आहे. बजरंग सोनवणे यांच्याकडे येडेश्वरी शुगर नावाचे दोन कारखाने देखील आहेत.